हे दृश्य आहे मंत्री girish mahajan यांच्या जामनेर मतदारसंघातलं. तर झालं नेमकं असं, जामनेरमध्ये आज मंत्री girish mahajan यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकल बंजारा आणि लबाना समाजातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सत्कार सोहळ्यासाठी जय्यत तयारी आयोजकांनी केली होती. शेकडो खुर्च्यांची व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली होती. मात्र आयोजकांना जे अपेक्षित होतं ते घडलंच नाही. लोकांनी या कार्यक्रमाला पाठ फिरवल्याचं चित्र आहे. या व्हिडिओमध्ये मंत्री girish mahajan यांचं भाषण सुरू आहे, पण बऱ्याच खुर्च्या रिकाम्या दिसतायत. आयोजक लोकांना पुढे येऊन रिकाम्या खुर्च्यांवर बसण्याची विनंती करतायत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आता हा व्हिडिओ पोस्ट करत राष्ट्रवादी शरद पवार गटानं निशाणा साधलाय. आज जामनेरमध्ये होऊ घातलेल्या सकल बंजारा व लबाना समाजातर्फे आयोजित नागरी सत्कारमधील लोकांची उपस्थिती सांगते की जामनेर विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी काय ठरवलंय. संकटमोचक तो गियो असं म्हणत राष्ट्रवादी सोशल मीडियाचे योगेश सावंत यांनी ट्विट करत girish mahajan यांना टोला लगावलाय. काही दिवसांपूर्वीच girish mahajan यांना मतदारसंघातील एका गावात जनतेच्या रोषालाही सामोरं जावं लागलं होतं. त्यावेळी त्यांनी तिथून पळ काढला होता. Bureau report, Maharashtra news twenty four.